छेडछाड केल्याप्रकरणी अंधेरी मेट्रो स्टेशनवरील सुरक्षारक्षक महिलेनं आपल्याच वरिष्ठाला चांगलंच झोडपलंय. 22 डिसेंबरला झालेल्या या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय. विश्वास दुधुस्कर असं या सिक्युरिटी अधिकाऱ्याचं नाव असून त्याच्यावरती छेडछाडीचा आरोप संबंधित महिलेनं केलाय. या प्रकरणी विश्वास दुधुस्कर विरोधात अंधेरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नववर्षाच्या पार्टीनंतर घरी परतणाऱ्या एका तरुणीचा विनयभंग केल्याची घटना बंगळुरूमधल्या सीसीटीव्हीत कैद झाली आहे. शहरातल्या कम्मनहळ्ळी भागामध्ये राहणारी तरुणी मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास आपल्या घरी परतत होती. रिक्षातून उतरल्यानंतर घरी चालत जात असताना मागून आलेल्या दोन बाईकस्वारांनी तिला अडवलं आणि तिच्यावरती जबरदस्ती केली. सुमारे 30 सेकंदांच्या घृणास्पद प्रकारानंतर तरुणीनं आरडाओरडा केला आणि त्यानंतर नराधमांनी तिथून पळ काढला. नाशिकच्या गणेश सहकारी बँकेवरती 7 कोटी रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी सरकारवाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सनदी लेखापालांनी केलेल्या तक्रारीनुसार नाशिकच्या अशोक स्तंभ आणि पिंपळगाव बसवंत अशा दोन शाखांमध्ये हा अपहार झालेला आहे. संगणकाच्या मदतीने बनावट ठेव पावत्या तयार करणं तसंच इतर सर्व व्यवहार संशयास्पदरित्या आढळलेले आहेत. या प्रकरणी बँकेच्या तब्बल 24 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवरती हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष शरद कोशिरे हे या बँकेचे संचालक आहेत. या प्रकरणाचा पोलीस आता पुढील तपास करतायत. नवी दिल्लीत जुन्या नोटांवरून वेगळाच गोंधळ बघायला मिळाला. एक गरीब महिला रिझर्व्ह बँकेत नोटा बदलण्यासाठी आली, मात्र बँकेनं तिला 4000च्या जुन्या नोटा बदलून देण्यास नकार दिला. यामुळे या महिलेनं चक्क रिझर्व्ह बँकेसमोर कपडे उतरवत निषेध व्यक्त केलाय. यानंतर पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी आपल्याला मारहाण केल्याचा आरोप या महिलेनं केलाय. केवळ परदेशातून आलेल्यांना आणि NRIना जुन्या नोटा बदलून दिल्या जातात अशी घोषणा यावेळी रिझर्व्ह बँकेनं केलेली आहे. अहमदनगरला कोपर्डी खटल्याच्या नियमित सुनावणीत काल प्रथमच पीडितेच्या कुटुंबातील सदस्यांची साक्ष झाली. यावेळी पीडितेच्या बहिणीने तीनही आरोपींना कोर्टात ओळखलं. पप्पू शिंदे आणि त्याच्या दोन साथीदारांनी पीडितेशी गैरवर्तणूक केल्यानं ती भयभीत झाल्यानं ती या घटनेपूर्वी 2 दिवस शाळेत गेली नसल्याचं तिच्या बहिणीनं साक्षीत म्हटलंय. त्याचबरोबर सर्व घटनाक्रम तिने विशद केलाय. आतापर्यंत एकूण 10 साक्षीदारांची साक्ष घेण्यात आली आहे.